प्रेमाची गोष्ट मालिकेत आजपासून लग्नविशेष एपिसोड सुरू होणार आहे. आजच्या भागाच्या सुरुवातीला पुरुषोत्तम आणि माधवी यांच्यातील मजेशीर संभाषण पाहायला मिळतं. कारण आदल्या रात्री हळद समारंभात माधवीने चुकून दारू प्यायलेली असते आणि त्यानंतर ती धमाल डान्सही करते. तिला समजत नसतं तिचं नेमकं डोकं का दुखत असतं आणि हळदीमध्ये काय घडलं. ती कोळी कुटुंबाच्या बँजोच्या आवाजातील हळद सेलिब्रेशनमुळे डोकं दुखत असल्याचं समजते. दारू प्यायल्याचं तिला आठवतही नाही. दुसरीकडे सावनी सारखी सारखी मुक्ताला फोन करत असते, पण मुक्ता व्यग्र असल्याने मिहिका तिचा फोन उचलते. सावनीचा तीळपापड होतो, पण तिच्या डोक्यात लग्न थांबवण्यासाठी प्लान शिजत असतो. मुक्ता लग्नासाठी नऊवारी आणि मराठमोळा साजशृंगार करून तयार होते. मुक्ताची आई तिला तयार करताना खूपच भावूक होते, पण सागर मात्र लग्नाच्या दिवशीही काम घेऊन बसलेला असतो. सागरची सगळी भावंडं मिळून कसेबसे त्याला तयार करतात. सईची भीती घातल्यावर सागर तयारी करण्यासाठी तयार होतो. शेवटी धूमधडाक्यात सागरची वरात निघते. सागर सोडल्यास सगळेजण उत्साहाने नाचत असतात. सागर मंडपात आल्यानंतर माधवी बँजोवाल्यांना थांबायला सांगते आणि सनईचे सूर मंडपात घुमू लागतात. यानंतर माधवी आणि मिहिकाची आई सागरचे दूध पानाने पाय धुवून त्याचे स्वागत करतात. माधवी त्याचे औक्षण करते आणि पुरुषोत्तम त्याला हात पकडून मंडपात आणतो. त्यानंतर बाईभेट आणि विणभेट होते. सागरच्या लग्नात यावेळी खास पाहुणे म्हणून ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन आणि सायली पोचतात. सईच्या केससंदर्भात बोलण्यासाठी सागर सर्वात आधी अर्जुनशी संपर्क साधलेला असतो, पण अर्जुन क्रिमिनल लॉयर असल्याने तो त्याची केस स्वीकारू शकत नव्हता. मात्र तेव्हापासून त्यांची मैत्री होते असं दाखवण्यात आले आहे. तर मुक्ताची आणि सायलीचीही ओळख असते. मुक्ता सायलीच्या आश्रमातील मुलांवर मोफत उपचार करते असं ती सांगते. सायली आणि मुक्ता या दोघी मैत्रिणीच्या छान गप्पाही होतात. त्यावेळी मुक्ता तिला सांगते की ही सईसाठी हे सगळं करते, तर अर्जुनही सागरला म्हणतो की सईच्या कस्टडीसाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे. अर्जुन हेही सांगतो की या लग्नाबद्दल तुझ्या एक्स पत्नीला कळू देऊ नकोस. अर्जुनही सागरशी बोलताना प्रेमात पडल्याबाबत भाष्य करतो.
पुढील एपिसोडच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले आहे की सावनी येऊन सागर मुक्ताच्या लग्नात तमाशा करते. ती सागरचं एकवीस वर्षाच्या मुलाबद्दलचं कोणतं तरी सिक्रेट सर्वांसमोर सांगते. आता यामुळे लग्न मोडणार का हे आगामी एपिसोडमध्ये समजेल. तर आणखी एक नवा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. त्यात अर्जुन आणि सायली सागर मुक्ताला समजवताना दिसतात. कोणत्या तरी कारणामुळे मुक्ता सागरशी लग्न न करण्यावर अडून राहते आणि सायली तिला सईसाठी लग्न करण्याबाबत समजवते. तर अर्जुनही सागरला दिलासा देताना दिसला आहे. आता सानवी नेमका काय गोंधळ घालते आणि मुक्ता सागरशी लग्न करेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.